नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan युट्यूब चॅनल. चर्चा तर होणारच हे सदर आपण पाहणार आहोत. या सदरामध्ये आपण वैशिष्ट्यपूर्ण फोटो या संदर्भ अनुषंगाने आपण चर्चा करत असतो. तर आजचा फोटो आहे श्रीमंत महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या स्टेटसचा फोटो सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. संपूर्ण फलटण स फल माण खटाव त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये हा फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तर प्रत्यक्षात आपण पाहूया या व्हायरल होत असलेल्या स्टेटसच्या फोटोमध्ये नेमकं काय उल्लेख केलेला आहे. यामध्ये मा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी उल्लेख केलेला आहे, महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार व माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी माढा लोकसभा संदर्भात बैठकीत झाली. यामध्ये महायुतीचा धर्म पाळावा अशी मला सूचना करण्यात आली, परंतु मी माझे स्थानिक लेवलचे कार्यकर्त्यांशी व माढा लोकसभा मतदारसंघातील समविचारी नेते व कार्यकर्त्यांशी चर्चा करून मी निर्णय देईन असे सांगितले. यावेळी माढा लोकसभाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माण खटावचे आमदार जयकुमार गोरे, सातारा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर व फलटण परिषदचे माजी नगरसेवक अनिकेत राजे रामराजे नाय नाईक निंबाळकर उपस्थित होते. या व्यतिरिक्त कोणतीही चर्चा झालेली नाही. कृपया अफवांवर विश्वास ठेवू नये. अशा प्रकारचं स्टेटस जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे आहे ते सध्या फलटण सह माढा लोकसभा मतदारसंघामध्ये व्हायरल होत आहे. अशाच प्रकारचे नवनवीन फोटो आमच्या चर्चा तर होणारच या सदरामध्ये आपण आगामी काळातही पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ खाली कमेंट्स करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.